मोहाडी तालुक्यातील वीज वितरण केंद्र नेरला अंतर्गत येणाऱ्या पालडोंगरी आणि काठी फिटरला महावितरणकडून कृषी पंपासाठी फक्त 8 तास वीज पुरवठा केला जात आहे. मात्र हा अपुरा वीज पुरवठा शेतकऱ्यांसाठी अडचणीचा ठरत आहे. शेतीसाठी आवश्यक तितक्या पाण्याचा पुरवठा न झाल्यानं धानपीक करपण्याच्या मार्गावर आहे. जमिनीत मोठमोठ्या भेगा पडल्या असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. यामुळे निदान एक महिन्यासाठी तरी शेतीला 12 तास वीज पुरवठा द्यावा, या मागणीसाठी 1 एप्रिलपासून हजारो शेतकऱ्यांनी वीज वितरण केंद्र नेरला आंधळगाव समोर उपोषण सुरू केलंय. नेरला आंधळगाव वीज केंद्राअंतर्गत पालडोंगरी फिटरला पिंपळगाव, पालडोंगरी तर काठी फिटरला मलिदा, चिचोली, आंधळगाव, अकोला, सालेबर्डी, नेरला, काटी, शिवणी, वाडेगाव ही गावे जोडलेली आहे. या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर उन्हाळी धानाची लागवड करण्यात आली. मात्र महावितरणकडून दिला जाणारा 8 तासाचा अपुरा वीज पुरवठा शेतीसाठी अपुरा पडत असल्यानं पिके सुकू लागली आहे. धान पीक सध्या गर्भावस्थेत आहे आणि या स्थितीमध्ये पुरेसं पाणी न मिळाल्यास संपूर्ण पीक नष्ट होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी महावितरण व प्रशासनाकडे वारंवार निवेदन आणि तक्रारी दाखल केल्या, परंतु कोणतीही ठोस पावले उचलण्यात आली नाही. शेवटी शेती वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी बेमुदत लढे उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. संतप्त शेतकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर त्वरित 12 तास वीज पुरवठा सुरू करण्यात आला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. या आंदोलनाला राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचा मोठा पाठिंबा मिळू लागलाय. प्रशासनानं तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर असेल, असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. Garja Maharashtra 24 news करिता मंगेश डहाके सोबत रश्मी रामटेके, मोहाडी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.